नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं डी एस या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे नदीवर थोडं आंघोलीला पण आणि फिरायला पण चाललो आहे नदीवर. तर बघू शकता मित्रांनो, आता खाली रस्ता आणि झालेला आहे आमचा. इकडं सर्व झाडे वगैरे आहेत. आता लोकांची कावला पण तोडून झाली. इकडं फणस बघू शकता कसे धरलेत, जरा थोडेफार आहेत यावर्षी. बघू शकता श्रेयस काय करतोय. तर आता थोडं थोड्याच वेळात आम्ही नदीवर पोहोचू. तर नमस्कार मंडळी, बघू शकता नजारा, नदीला पाणी बघू शकता किती आहे. काय करतोस मग आता सध्या? तर बघू शकता मित्रांनो, आपला एक वर्ग मित्र आलेला आहे खाली गुरा घेऊन नदीवर, बाबू.
बाबू उर्फ सूरज हतपल आहे.
तर बघू शकता निसर्गरम्य वातावरणात आम्ही आलो आहे.
सोबत बोलायला का लागते रे?
तर काय, तर बघू शकता.
आम्ही काय आंघोळ केलेली
हम्म आम्ही आलो होतो आंघोळ करायला, पण काय आम्ही कारणास्तव आंघोळ केलेली नाही आहे.
काही कारण
हम्म
कारण घरी समजतं तर आमची जात होते.
तर बघू शकता इकडं आहेत आंब, पण जो तर काय आमचा आंब काय धर आहेत ना अजून.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
हा बिचारा आपली गुरा हाकवतोय, पण त्याची गुरा काय आतमध्ये येत ना. हे भाई बाबा आर सी बी वाले आहेत सगळे इकडं. तर मित्रांनो बघू शकता इथं भांडणं चाललेत I P L वरून. ह्याची आहे मुंबई, एकाची आहे बँगलोर, एकाची आहे चेन्नई.
जाऊ का रोडी टाकवायची?
नको रे, आपण आंघोळ नाही करायला आलेले आहेत.
चला जावे घरी. बाबू ये रात्री.
आम्ही या नदीवर आलो होतो, पण आंबे वगैरे काय धरलेच नाही हो. कोणाची नजर लागली काय. आता खाली खालून गाडी येते एक वरती, बघू शकता बघू शकता गायज. कोकण म्हटलं की कोकणात आमच्या आंबा, फणस आणि काजू.
फणस बघ की कुठला पिकलाय काय.
पण आंबा काय एवढा धरलाय नाही, पण फणस मात्र चिक्कार धरलाय आमच्याकडं. हा बघू शकता, फणस खायला यावा का.
होय, आणि आंबे खायला देवतास काय या बारा महिने.
हा बारा मे फणस फणस बघू शकता. आम्ही नदीवरनं आलेलो बघ, आंघोलीला गेलेला, आंघोल काही केलेली नाही. आंघोलीला गेलेलं, आंघोल काही केलेली नाही बघ.
करायचा.
का रे, काय विषय?
विषय काय माहित आहे काय?
हं.
भाऊची हलद.
भाऊची हलत बॉडी नावा.
हा, पिणार का खाणार? हा विषय असा आहे, नागराजा
आम्ही पिणार पण खाणार पण.
पिणार काय खाणार?
भेटला मला, एक नमान दाखवला ना काय सावर्ड्यातलं, असं नमान पॉवरफुल दाखवला.
हां हा हा जोरात आहे.
हा जोरात आहे जरासा, त्यातला ह्या दाखवला ना पेरेकॉ तेवढा आहे, पण तो पार्टीचं कसं काय करायचं हे काय, काय म्हणतो पार्टी करायची.
हा हे काय विषय आहे? हम्म.
हा
हो.
मग काय म्हणतो पार्टी करायची,
हा, हो पार्टी करूया रे आपण.
पण पार्टी करायची तिकडे माल आहे, त्याचा काही विषय नाही.
ए आता हो काय रे दिव्यांग गादीवर नको येऊ, येडा आहेस तू.
तू बोललास ना तिकडे हे बरोबर नाही का?
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय गादीवर, नदीवरून खालून आम्ही वर आलेलो आहे. आता आम्ही गादीवर चाललोय.
नदीहून आता आता पोचताय आणि अशा रीतीने चिक मटन चिकन बनत आहे.
आज आमचं गावाचं काय आहे रे, पोचत आहे बघ, याला विचारू शकता. हा आमचा आचारी पहिल्या ब्लॉगमध्ये जेवण ज्यानं बनवलं होता तो आमचा रवी आप्पा.
हा का या अशा, आणि भात काय शिजलेला आहे, सांबर काय झालेला आहे तयार.
हा बघा इकडे पण आम
तिकडून आपले म्हैस येत आहेत. काय काय
जंगली कोण आहे ते पण सांग.
चांगले ना इकडे बघ फणस बिनस आहे.
आणि तसेच या चौघजण आम्ही आता चाललो. आता फणस काय पिकायला लागलेलं नाही आहेत, फणस तर भरपूर आहेत पण ते काय अजून पिकायला लागलेलं नाही आहेत. पाण्यात एवढी भरपूर, बरोबर ना?
हम्म
हा काय इथे एक रातांबीन आहे, पण त्याच्यावर काय रातांब हे नाहीच म्हणायचंय, पण ते अजून धरायची शक्यता आहे.
जाता नाही.
होय होय खरं आहे ते.
अजून वय गेलंय ना.
पण पा आहेत आहेत थो धरलेले आहेत, पण ती थोडीशी हिरवी हिरवी गार आहेत.
हा होय नाही.
गार आहे.
हा आणि एक पंधरा दिवसांनी ती पिकली जातील.
हम्म.
तिथं पुढे एक साया आहे, तो वाकडा आहे, त्याचं काय कंडकं काय पडलं जाणार नाही. इथं केली आहेत, केली दाखव, पण त्याच्यावर काय केली धरलेली नाही आहेत, कारण थोडी थोडी कीड लागते ना केलींना, कुठे चाकालतात, त्याच्यामुळे केली काय धरलेला नाही आहे.
बघू शकता केली. हम्म हम्म खरं आहे ते.
आणि आता आम्ही आलोय तो आता त्या आंबा सोडून आम्ही पुढं चाललो आहे.
तर आता आम्ही चाललोय थंडा पियाला. आतापर्यंत आप्पा सर्व सांगत होता कोकणाबद्दल, आमच्या झाडांबद्दल वगैरे.
आणि आता आम्ही थंडगार थंडा पिण्याच्या ह्याच्यात आहे,
हां तर बघू शकता आम्ही आलोय थंडा पियाला.
थंडा पियाला आलोय. आणि तसेच आम्ही दुकानावर बसलेले आहेत आणि थंड्याची
काय नाही सगळं.
अरे आता तर आम्ही थंडे बिंडे आलेले आहेत आमचे. तर बघू शकता.
हा दाखव, थंड बिंड आलेले आहेत आणि आम्ही ते पियत आहेत. काकीन आमच्या
आता
गावकडे मामाच्या गावाला.
अच्छा बघे मामाकडे चालले त्याच्या.
हे जरा बोला काहीतरी. हा बोल बोल तू पण.
तर मित्रांनो आजचा व्लॉग इथेच संपवतो आणि व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.